माय व दका माय मावशी, हा सांगन मी तुमले. मग आते शे तर बारे आहेत ना, डाग लागेल शे म्हणतं तेवढा मग दख तू भाऊ कशा कोपरा माझ्या पटना. मग बहिणी संग सुद्धा बोलायला टाइम नाही म्हणतं त्याले. हा दख ना. नाही हो माय बिचारा काय करी बरं. मग आता एक साईडला बस ना, आता बसू बी देत नाही तू. हा, आणि तडे आको फिरी तर मग तुम्हाला फिरतस मग काय करी बिचारा. दका ना ताई, आता काय करायला पाहिजे बरं सांगा तुम्ही मला. मग येस ना खरं <laughs> अवघड आहे. पुरा मजा आली तर बरं या लगन जवळ जमलं ना तवस ना पुरी मजा आली रे नाही गुड्डी ताई बी. मग आता काय करू सांग बरं. हा, उभं राहून तिकडे चालव, लगेच अक्का सांगस तुला एक जोडी बसायला आले ना. आता बशी राहिलो तर तू म्हणे कोपरा माझा बसणार म्हणे. आता कोण कोण आहे कोण कोण नाही. हा, अवघड होई इकडे. हा, काय नाही रे बा, <laughs> सहज सांगितलं तुम्ही. बरं आहे हो का. हां, चांगलं आहे दादा. मग काय मग, हा काय आता व्यवस्थित शे ना? <laughs> बाकी काय टेन्शन बिन्शन नाही ना भाऊ? <laughs> आई गुड्डी अक्का आहे ना, म्हणजे मजा लागली गड्या खरंच ना. मग <laughs> आणि मला कसं टेन्शन बरं, तुम्ही शेतात तोपर्यंत काय टेन्शन शे का मला मग? नाही भो, विचारान काम शे आमनं. मग असं जाऊ दे. तुला मित्र बित्र काय दाखाय नाही राहत भाऊ, कथा काय आहेत रे त्या? मित्र मित्र रातनं नियोजन करायला जायला शेतच त्या. हा, काय ते बाकीना घर गयात आणि बाकीना बाहेर गावना यालतात, मग त्यातले आराम करायला ताड दे. तिथले म्हणतो थोडा आराम करल्या. रातल्या कोण नाचा कुदा मध्ये मी जाते बिचारा, सकाळी उठवणार नाही म्हणजे सांगाई. म्हणून त्याचे म्हणतो तुम्ही आराम करल्या, प्रवासा बी थकी झालतात त्या. हा अरे बा खरंच ना. मग एकदा दूरची नाही लागणार ना बिडी घ्या तुला मित्र बी. मग चांगलं आहे हो का. हां बरं मग बस तू. हां येतेस माम्या.
ओ मम्मी ओ, ओ मम्मी, चाल ना तिकडे, चाल ना बिन. मग ती अक्का आहे ना, अक्का मग तो सांजऱ्यावर ना, सांजरा डबा मग टी राहीन ती मला दिस बरं एक.
हा हो माय, तुला बरं दिशी घेते लगेच सांजऱ्या आणि सुंदऱ्या. खरं नाही पण तुम्ही बी म्हणजे चटोर जीभ शे, बरोबर ध्यान राहत तुम्ही सगळीकडे. नाही रे बापू, तो बँडवाल्याला फोन लाव बरं. हां बाई, तो बळवाला सांगेल होते मी तरी आहेत ना टाइमले बँड लईच अशी दोन टीम केला आणि वाटला जात त्याने बी लाज वाटस का बडवाले, पैसा कशा पुरा लिहितात बळाने. हा मग लावतो त्याला फोन लावतो.
हा रे भो थांब, काय येते लागू रा जेवढं तेवढं. आता नाही बँडनी गाडी मग पंचर होई की मग आणि गावून जोडे पंचर होई की गाडी, तो बी काय करी बरं. आणि आपल्या गुन्ह्याला टाईम राहील म्हणून त्याला फोन लाया. आता मी त्याला म्हणतो भो कोणा का गाडीवर होत नाही, मी तरी आता दोन गाड्या वाटल्यात तो त्या दोन टीम क्या होण्यात मग आपला होई की ना साजरा गोजरा. मग असं त्यामुळे जाऊ द्या ते ही बरोबर तो वी जायला त्यांना गाडीना पंचर बिंचर पण नाही जायला आता निघ घ्यायचे यावं माझं होतं त्या ते.
हा जाऊ दे अण्णा, काय करतात त्यांना बी हात मागवतो बिचारानं. मग तरी बी टायर बियर चेक करले हो म्हणा त्याने बी निघान पहिले, पण मत राहत जाऊ दे आता काय करतस नाही का. हां पण इरा ना तो आते निघी झाले ना.
हा मग रे भाऊ, मग निघे जायला शेन तो. तो काय नाही रे भाऊ, तो रात्री पोचा माझू तो हां, भारी बँड शे पण बाई असं होई ना मग काय करस आणि टेपनी बी लायला होतो अशी होई.
हा, ते जाऊ दे आता, जेव आहे ना ते. हां बरं, मी काय म्हणतो, ते जेवणे बिवण्यास दाख लवकर, काय काय नाही. मग पाच अरे मा स्वयंपाक बिंपाक होईना काय नाही, लवकरात लवकर जेवायला बसाड दिवस. हां, म्हणजे बाकीना पुढला कार्यक्रम उशीर नाही वास, नाही रात नाही 1 नाही 2 वाजताच मग सकाळ लागो लवकर उठा ना ते ना मग तब्येत बिघडायचं. आवरा लाव पटकन, ते आचार्य सांग. नाही अण्णा, तो आचार्यच बोले का माले काय जाऊ नका भाऊ. हां बाबा, हां, तो आचार्य म्हणे उद्या आले म्हणे स्वयंपाक तुम्ही बसला म्हणे माणसाला जेवायला फक्त. असं आहे का? बरं भाऊ, बरं ठीक आहे. मग ते ना बसारतच मग आम्ही माणसाला जेवायला बसारतच. हां हां, तुम्ही वा मग. हां, तुम्ही बसले रे भाऊ, सांगितलं. हां, जेवण करा तुम्ही जाय. आणि बापू, हां बोला, पाहुणा पैसे बोला आणि बसा राहते पटकन आवरल्या लवकर नाही का?
हा नाही, आता बसाडते होता मग काय पाहुणा पैसे बसाडते होता ते. हा, पटकन आवरायची काही.
टगू, मी काय म्हणस, ते पटकन दे का ते ना सांगा तुले तेलन पान टाइमले पटकन आवरले ना ते सांगते पोरस ना काय फोटोशूट बिटोशूट राहा साको नंतर टाईम होई जास बरं. पहिले सांगितलंस मी तुले, मी आता चालनू घर, पण या बाकीना गोष्टी मी सांगा तुले. हां, 8 वाजना पहिले आवरा जायला पाहिजे ते, म्हणजे जसं विचारत ना फोटोशूट वगैरे ते काय काढणं होईना फोटो बिटो. हां, ते बी काढायचं मग व्यवस्थित, नाही तर मग काय राहायचं तर मग ते परत मग जास्त टाईम जात बरं देवावर आले आणि त्याले. ना ना ना, माहिती बी बरोबर शे तुम ना. हां, 8 वाजता पहिलेच करेल सुद्धा आपण तेलन बिलन ना. आहे माणसेच ना जेवणच ना शेव माय, त्याचा जेवणे जर पटकन होई आता मग बटा कामी व्यवस्थित करता येते ना आपले. तेच ना, आता ते आचार्याला सांगेन बे काय दखाच ना पडी, तिकडे चक्कर मारणा पडी, स्वयंपाक होईल शे का नाही शे ते बी दखणं पडी आणि मग पुढला कार्यक्रम बरोबर आवर. हां, बाकी आहे बेज व्यवस्थित लागली म्हणा टाईमवर नाही का? हा हो माहिती तेवढं बरोबर आहे ना खरंच, नाहीतर ना म्हणजे ताण राहता तो बी आहेत या मेनशी ना मग. हा, हेच जर टाईमवर लागली ना बाकी ना पटा कामी बरोबर टायमिंगवर होतच अशी राहते. आणि जर एक काम उशिरा होई ना मग बाकी पट्टा कामी उशिराच होतच मग अशी होई जास. बरोबर आहे की बरोबर टाईमवर आहेत लागणी, नवरीन बी आहेत बरोबर टाईमवर लागणी. आता बरोबर टाईम बी शे तुमच्याकडे 7:30 7:45पर्यंत जेवणे खावणे आवरायला ना. 8 वाजता मस्त तेलान पाल दिसूत. हां, 8:30पर्यंत होई जाय तेलाना कार्यक्रम. 9 वाजाशी देवार ना मग काय नाचा ते फोटोशूटच राही मग. मग दुसरं कोणतं काम आहे तुम्हाला मग नाही का? हा ना माहिती आहेच ना मग ते. बरं मग सांगाच मी बरं त्यासले सांगायला जेवायला बसा दे बस माणसातले असं. हां, ते कामे आवडले बिन पटकन. हां, आणि एवढं बरेचसे बिन वरांडेन बाकीना बटा समायला येतेस तुम्हाला आल्या. हां, तुला कशी एकल पाहिजे हाल नाही होतच, नाहीतर बिन बेकार हाल राहतात बिन लग्न कराय ना. हा हो मायक ना काय विचारा गड्या ते <laughs> तरी बी ना गण पाय पाय जासो बिन ताई काय करते जाते. शेवट कसं आहे बिन जनतेनं घरनं जनतेनं माहीत राहस, घरनी बाई तर घरनी बाई राहस नाही का? आम्ही कितला 2 रोज येऊत <clears throat> बाकीनं काय मग. हां, कोणाडे 12 मास राहस का बिन बाकीना गोष्टी थोडी माहिती राहतीस, <clears throat> जनतेनं गावले जनतेला माहीत राहस. हा, ते विषय म्हणा बरोबर आहे. घरले बाई बाईशिवाय घरले घर पण नाही हो बिन, ते बाट खरी आहे. पण जाऊ दे काय करस बिचारी नशीब मग तेवढा दिन होती बिचारी राही राहिनी तेवढा दिन परत जगणी बिचारी काय करस मग उपरवाला आले जमाने नव्हतं ते. हा ना माय काय करतीस, एकुलता एक पोरगा आहे, लाडपांडा वारायला होता बिचारीने, गण इच्छा होती तिने आली, पण काय आता देवले मान्य नव्हतं करत ना.
जाऊ दे हो का, एवढा काय आता शुभ मुहूर्त शे आणि शुभ कार्य आहे, काय उकाव जाऊ दे, काय उस्ता पत्ता काय नको, जाऊ दे. येस मी हो तयारीला लाग मग. चालेल चालेल, यायला नाही. हां तसे भला लाडतो आम्ही तुमले. हां चालेल, तसे काय नाही, मी बरोबर येई लागसू, काय टेन्शन नकले तू. नाही हो माय, मी काय म्हणत मग घर जावापेक्षा आट्यात दिले त्या. हां जेवण करले आठे जाऊ दे, काय घर जातेस. नाही हो माय, ते म्हण ना तुम्ही तब्येत बरोबर नाही शिबीन. हां त्यांना करता जाणं पडणार ना माय, काय करस मग. जेवण करतो नाही का बरं, मी जेवण करीस ना जातो. हां जाऊ देऊ का, सांगा तेवढं बरोबर आहे. हां येस मम्मी. हां हां चालेल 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 माय, या. नाही ना माय बटले त्यात ना माया म्हणतं. हां कवडेच ना हो ते बटल्या नाव माय. हा नाही होता गो, ते कसं आहे बेन एक जण बसाय ना मग उठा होत नाही गाड्या म्हणा काही. हां पाय तीर मारत नाही अशी गंमत जात मग. जाऊ दे माय, उभंच राहू दे, काय एवढं मला पाय दुखत नाही, पण काय बसाय ना माय गुडघा उठत जात नाही माय, त्यामुळे. हा हो माय काय करते जाते उतरते वय ना तसे राज दिन. हां करा मग माय, सुरुवात करा. हा पोरी सोयन, हा थोडा मोठ्या आवाज ना म्हणजे म्हणतं, नाही तर बस ते तडे बी तसेच हाय लहान ठिकाणी कोण काय म्हणे तर कोण काय म्हणे, काय ठीक आहे लावा काय बिन तुम्ही. हां आता व्यवस्थित बोलण्यात तर बरं आहे, मनापेक्षा मोठा आवाज काढा तर बरं आहे म्हणतो तुम्ही, नाही तर का तुम्ही ना नाड मी. हा हा हो माय आजी, हा मीच मोठा आवाज गाईन म्हणस, या बाकीना म्हणतीस बी नाही, इथलेच बोला माय तुम्ही. हा माय का तुम्हीच म्हणतेस गड्या, मग काय ते राहू द्या म्हणा माय का. हा इले कशी लागी आहे. हा म्हणा ते म्हणा मागे काय लढाई करू नका. हा थोडा मोठा काही म्हणजे बरं. हा चुला म्हणे मी चुल देव, चुला म्हणे मी चुल देव, चुला म्हणे मी चुल देव, चुला म्हणे मी चुल देव. हा बाकी नसले काय वेगळे हो माया, बाकी नाही म्हणतेस का? हा नाही हो माय आजी म्हणू द्यावा बिन बड कन्फ्युजन होई जास, म्हणू द्यावं का त्या ताईन त्या का म्हणत ना. तुम्ही बाकी ना बड्या गंमत दाखल येल होतीन ताईन त्या का म्हणत ना म्हणे, म्हणा गच्चू म्हणा मागे. चुला म्हणे मी चुल देव, चुला म्हणे मी चुल देव,
चुला म्हणे मी चुल देव, चुला म्हणे मी चुल देव.
लाव चंदन कपाया, लाव चंदन कपाया,
लावा चंदन कपाया, लावा चंदन कपाया.
आन शिजे सव्वा खंडी, आन शिजे सव्वा खंडी,
आन शिजे सव्वा खंडी, आन शिजे सव्वा खंडी.
याननी कीर्ती मोठी, याननी कीर्ती मोठी,
याननी कीर्ती मोठी, याननी कीर्ती मोठी.
लोके जेवती लखोपती, लोके जेवती लखोपती,
लोके जेवती लखोपती, लोके जेवती लखोपती.
दारण म्हणे मी दारण देव, दारण म्हणे मी दारण देव,
दारण म्हणे मी दारण देव, दारण म्हणे मी दारण देव.
दारण कुसडे वो कोण, दारण कुसडे वो कोण,
दारण कुसडे वो कोण, दारण कुसडे वो कोण.
दारण कुसडे वो सीता, दारण कुसडे वो सीता,
दारण कुसडे वो सीता, दारण कुसडे वो सीता.
इनी सोनानी रांजणी, इनी सोनानी रांजणी, रांजणी, इनी सरानी रांजणी.
इनी सोनानी.
इनी नागमुडी आणि रई, इनी नागमुडी आणि रई, इनी नागमुडी आणि रई, इनी नागमुडी आणि रई. तुटा तुटा रई दोर, तुटा तुटा रई दोर, लावा लावा मोत्या सर, लावा लावा मोत्या सर. इना तमाना ओलोटा, इना तमाना ओलोटा, इनी दर मजवारा, इनी दर मजवारा. चला माय, ते पटपट नावे लिहिल्या बरं. हां, नवरीकडे बी जाणं ना आपले, मग तताना बी तेलात पाळायचे ना. आवरा पटापट नाव लिहा माय. नाही माय अजय, हां, मी गडगडी नावे लिहावं लागतोस माय हो. ते हाय लावून ठिकाण नाव लिहा पार, ते हाय मातनी पूजन टाइम नाव लिहा, कितला नाव लिही माय मग. मग इथला का नावे पाठवतच का बरं? जाऊ द्या माय, चला तिकडे काय ते नवरीना बी आई पाडली, चला. आय हो, काय पोरी शेतीस होत तुम्ही. हां, नाव सुद्धा लिहित नाही म्हणतं, काय खरं नाही. हा, जाऊ द्या माय, नान माय आत्याना पोरीसले ना काय नाव निन बिव काय नाही बिन काय सांगे. जाऊ द्या, चला, ते देव बिन आता नाही येत, उशीर होई जाई माय, चला. राय ना माय, मग चला माय, लवकर चला मग.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.